3.5 एकराचं आपण लागवडीपासून ते आतापर्यंत सगळे व्हिडिओ टाकलेले होते. त्याच 3.5 एकरामध्ये आपल्याला 7चा ॲव्हरेज लागला, म्हणजे 7 त्रिक 21 आणि वरचे 3.5, आपल्याला 24.5 क्विंटल ह्या 3.5 एकरामध्ये तुरीचं उत्पन्न झालेलं आहे. मित्रांनो, आता आजची जर बघितली तर 20 जानेवारी आणि आपल्याला उन्हाळी म्हणजे तीळ किंवा उडीद किंवा मूग ह्या 3-4 पिकापैकी लागवड घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपल्याकडे ड्रीप आहे. ड्रीपच्या माध्यमातून आपण 3.5 फुटावर पट्टा पद्धतीने त्याची लागवड करणार आहोत. आता ते अजून ठरलेलं नाही पिकं कुठले घ्यायचे ते, कारण उन्हाळा बराचसा तापतो. आपली जी जमीन आहे एकदम काळीशार जमीन आहे. तुम्ही जर बघितलं तर इथं तुम्ही बघू शकता की ढेकळं किती मोठ्या प्रमाणात निघलेले आहेत. आणि इकडून जे चिबडीची जमीन होती तिथं तुम्ही बघू शकता की खोड तुरीचं आपलं छोटं राहिलं होतं. आता याच्यामध्ये किती अंतर होतं, याच्यामध्ये 10.5 फूट अंतर होतं आणि ते कवरसुद्धा झालं असतं. तर त्या काय गोष्टी झालेल्या आहेत तर त्या आपण सगळ्या सांगितलेल्या आहे. म्हणजे आपल्याला जो ॲव्हरेज आहे तो एकरी 10च्या वरतीच ॲव्हरेज लागायला पाहिजे होता, परंतु आपली लेट लागवड 12 जूनला, त्यामुळे काही म्हणजे तोटा. दुसरी गोष्ट, सततचा पाऊस, सहा महिने पावसाळा, कारण मे पूर्ण पावसाळ्यात गेला आणि नोव्हेंबरच्या 2 तारखेपर्यंत पाऊस होता, म्हणजे पूर्ण 6 महिनेच जेमतेम पावसाळा झाला. त्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे जो फटका आपल्याला बसला तो, नाहीतर आपल्याला एकरी 10 क्विंटल कसंही म्हटलं तरी उत्पन्न झालं असतं. दुसरी गोष्ट, आपण तिकडून त्या साईडनं धुऱ्याकडून बांधाकडून जास्त अंतर ठेवलं होतं आणि दुसऱ्या बांधाकडून सुद्धा जास्त अंतर ठेवलं होतं. तो एक फटका, म्हणजे पूर्ण एक ओढ इकडून बसली असती आणि एक ओढ तिकडून बसली असती, म्हणजे नाही म्हटलं तरी 60-70 किलो तिकडून आणि 60-70 किलो इकडून, नाही म्हटलं तरी 1.5 क्विंटल ते उत्पन्न आपलं घटलं. दुसरी गोष्ट, जे खोड आपलं व्हायला पाहिजे होतं ते न झाल्यामुळे आपल्याला एकंदरीत पारंपरिकपेक्षा जास्त, परंतु जे उत्पन्न व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. एकरी 7चा आपल्याला ॲव्हरेज लागलेला आहे. आपल्याला ॲव्हरेज लागला होता 10च्या वरती. आता जर इकडे बघितलं तर ही थोडी चिबडीची जमीन आहे, म्हणजे जो पाण्याचा उतार आहे तो इकडे आहे. इकडे असल्यामुळे काय होते की पूर्ण संपूर्ण क्षेत्रातलं 3.5 एकरातलं पाणी आपलं इकडे खालच्या साईडनं तिकडं जातं. तर आपण त्यासाठी जमीन चिबडू नये म्हणून तिकडून डोक्याबरोबर म्हणजे 6 ते 7 फूट खोल नाली घेतलेली आहे आणि तिकडून ह्या साईडनं पूर्ण 6 ते 7 फूट नाली घेतलेली आहे. परंतु यावर्षी ही इकडची नाली न काढल्यामुळे ते जे पाणी आहे ते पुढे पासच झालं नाही. त्यामुळे आपल्याला ह्या एरियामध्ये म्हणजे 3-4 गुंठे आपलं शेत बसलं होतं, म्हणजे तिथं तूर जी उबवली म्हणतो आपण तशी झाली होती. नाहीतर बाकीच्या क्षेत्रामध्ये ही पूर्ण नाली काढल्यामुळे आपल्याला यावर्षी कुठलीच उबवण्याची तक्रार झाली नाही आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न वाढलं. पारंपरिक पद्धतीने जी लागवड करतो आपण 9 फुटावर आणि त्यामध्ये आपण सोयाबीन घेतो, तर तो जो ॲव्हरेज लागतो 4, चांगलीच जास्त मेहनत घेतली तर 5, त्यापेक्षा वरती जात नाही. तर आपण ड्रिपच्या माध्यमातून जी लवकर लागवड केली होती आणि काढली होती ड्रीपवरती, तर त्याचा आपल्याला निश्चितच फायदा झाला. त्याच्यात अजून एक गोष्ट की महत्त्वाचं म्हणजे जे खोड व्हायला पाहिजे ते पुढच्या वर्षी आपण तुम्हाला दाखवू, कारण आपली जी लागवड आहे ती यशस्वी झाली होती, परंतु लेट लागवड थोडीशी, म्हणजे मी तो लवकर कसं म्हणतोय की 12 जूनला पारंपरिकपेक्षा, परंतु जर आपण जी लागवड 27 मे पासून ते 1 जूनपर्यंत जर केली असती तेवढ्या एक 4-5 दिवसामध्ये, तर ते खोड निश्चितच हे असं ह्या प्रकारे असं खोड झालं असतं आणि प्रत्येक खोड ह्याच्यापेक्षा मोठं असं झालं असतं. तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. मग बाकीच्या मेहनत तर सेम राहते, परंतु लागवडीचा जो फरक आहे तो निश्चितच लक्षात येतो. पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कळवा की नेमकंपणाने याच्यात कुठलं पीक आपल्याला सोयीस्कर ठरेल, जेणेकरून पुढे जर गारपीट वगैरे झाली तर त्याला नुकसानकारक कुठलाच असा इफेक्ट होणार नाही. तर तुम्ही बघू शकता की एक एक दोन दोन दाणा लागवडीचा हा प्रयोग आपला सक्सेस झालेला आहे. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.